नमस्कार. आज नूतन वर्षानिमित्त पालघर जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नववर्षाचं स्वागत करताना जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, हे कार्यक्रम आनंदाने आणि उत्साहाने साजरे करताना इतरांच्या आनंदावर और उत्साहावर कुठेही विरजण पडणार नाही, असं कोणतंही कृत्य आपल्या हातून होऊ नये याची दक्षता घेणं आवश्यक आहे. पोलीस विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्व रिसॉर्ट्स, हॉटेल्स, लॉजेस सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी विशेष पथकं स्थापन करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी अनधिकृत पद्धतीने कुठलंही ड्रग्ज, दारूचं सेवन किंवा महिलांच्या बाबतीमध्ये कुठलंही गैरकृत्य होत असे होणार असे तर या बाबतीमध्ये पोलिसांची विविध पथकं त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्यावर तातडीने कारवाई करण्यात येईल याची दक्षता आम्ही घेत आहोत. त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये वाहतूक व्यवस्थापन व्यवस्थित राहावं आणि नवीन वर्षामध्ये आनंदाला कुठेही गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून विविध ठिकाणी नाकाबंदी पॉईंट्स उभारण्यात आलेले आहेत आणि त्या दरम्यान मद्यपींना चेकिंग केलं जाईल. दारू पिऊन वाहनं चालवणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये ब्रेथ अनालायझरच्या माध्यमातून याबाबत कडक कारवाई करण्यात येणार आहे. अपघाताच्या दृष्टीने आळा घालण्यासाठी आणि नवीन वर्ष कुठलंही गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून या सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. विशेषतः समुद्रकिनारी दारू पिताना किंवा सार्वजनिक ठिकाणी दारू पिताना कुणी आढळल्यास त्या संदर्भात तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे. सोशल मीडियावर कुठलीही चुकीची पोस्ट जर टाकत असाल तर या बाबतीमध्ये सुद्धा सोशल मीडिया सेल की आमचं कार्यरत असणार आहे आणि या बाबतीमध्ये सुद्धा तात्काळ कडक कारवाई केली जाणार आहे. एकंदरीत नवीन वर्ष उत्साहात, आनंदात साजरं केलं पाहिजे, परंतु आपल्या आणि आपल्या कुटुंबियांच्या जीवावर बेते असं कोणतंही कृत्य आपण करू नये. त्याचबरोबर समाजातल्या कुठल्याही घटकाच्या आनंदावर विरजण पडेल किंवा त्याच्या भावना दुखावल्या जाते असं कोणतंही कृत्य न करता या वर्षात जसं तुम्हाला आनंदात गेलेलं आहे तसंच पुढील वर्षसुद्धा आनंदात जाईल या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावे. माझ्या सर्व पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.